नमस्कार, मी वीणा कासेकर आपल्या नवीन यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे वीणा's ब्लॉग अँड रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत लाल माठाची वडी म्हणजेच लाल पालेभाजीची वडी. चला तर मग पाहूया ही वडी कशी करायची ती.
चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. येथे मी एक जोडी लाल माठ घेतला आहे, लाल पालेभाजी आहे ही, पूर्ण एक जोडी घेतली, ती अशी चिरून घेतली आणि त्याच्यामध्ये पुढील साहित्य टाकूया. 2 वाटी बेसन, कोथिंबीर ही 1 वाटी कोथिंबीर आहे, हळद 1 छोटा चमचा, घरगुती लाल मसाला 2 चमचे टाकले तिथे, जिरं अंदाजे 1 चमचा, ओवा 1 चमचा आणि इथे 1 चमचा तीळ. गरम मसाला 1 चमचा. आता आपले सर्व साहित्य टाकून झालेले आहेत, त्यामध्ये आगळ राहिले टाकायचं, आगळ टाकूया. आगळ तुम्ही स्किपही करू शकता, तुम्हाला हवं तर टाका, नाहीतर नाही टाकलं तरी चालू शकतं, असं काही नाही, पण मला आगळ आवडतं म्हणून मी टाकते. इथे चवीप्रमाणे मीठ आणि आधी ना हे सर्व ना चांगलं हाताने चुरून घेऊया, स्वच्छ धुवायचं चुरून घ्यायचं, असं छान चुरून घ्यायचे. छान असं चुरून घेऊया. आणि जर मिश्रण असं घट्टसर होईल एवढं पाणी घालून एकत्र करूया. छान असं एकत्र करायचे.
लहान मुलं काय, मोठी माणसंही घरातली पालेभाजी नुसती खायला कंटाळतात, म्हणजे चपातीबरोबर कंटाळा येतो पालेभाजी खायला. मग आपण केव्हा तरी अशी वडी करून घातली ना, खायला दिली ना तरी छान मुलंही आवडीने खातात. ह्याच्यामध्ये मगाशी मी आलं आणि लसूण किसलेलं टाकायचं राहून गेले, ते आता टाकते मी. एक चमचा आलं आणि लसूण किसलेलं ते बी एकत्र करूया. आणि छान अशी असं एकत्र छान करून घेऊया. हे छान मिश्रण झालेलं आहे आपलं, पाहू शकता. हे पहा, आता मगाशी जे पीठ हे चांगलं मळून घेतलेलं होतं त्याचे आपण रोल करून घेऊया आणि ते मोदकाप्रमाणे 15 मिनटं वाफवायला ठेवूया. हे बघा, हे असे करून घेऊया, दाखवते मी तुम्हाला. हे बघा, असे असे रोल करून घ्यायचे छानपैकी. असे रोल करून घेतलेले आहेत हे असे छान, तुम्ही पाहू शकता. हे पहा, आता मी इथे एक टोप घेतला आहे आणि त्याच्यामध्ये एक तांब्या भरून पाणी ओतले, गॅस चालू केले आणि त्याच्यावरती अशी स्टीलची चाळण ठेवली आहे आणि त्याला तेल पसरवून घेतले, तेल सर्व ठिकाणी असं लावून घेतले आणि त्याच्यावर आपण हे केलेले पालेभाजीचे लाल माठाचे हे रोल असे ठेवून घ्यायचे असे छानपैकी. सुट्टे ठेवूया असे आणि त्याच्यावरती झाकण ठेवूया आणि हे 15 मिनटं वाफवून घेऊया मीडियम आचेवर. ओके. आणि आता आपण 15 मिनिटांनी भेटूया. आता 10 ते 12 मिनटं झालेली आहेत. आता आपण थोडं कमी गॅस करूया आणि झाकण सावकाश काढूया. वा, वास छान सुटलाय. गॅस बंद करूया आणि हे पूर्ण थंड होईपर्यंत बाजूला ठेवूया आणि मग नंतर प्रोसिजर पुढे दाखवते. आता केलेल्या वड्या आपण तळून घेऊया. तेल तापलेलंच आहे, अलगद तेलामध्ये सोडायच्या. ये ये इकडे. छान असं खमंग तळून घेऊया. हे पहा, हे पहा, अशा छान क्रिस्पी तळून घ्यायच्या. आता मी हे काढते, सर्व झाल्यात फ्राय छान अशा. हे पहा, आता हे सर्व मी काढून घेते आणि सर्व बाकीच्या सर्व वड्या तळून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. पहा, वड्या अशा फ्राय करून झालेल्या आहेत. आता आपण ठेवून घेऊया. छान असे लावून घेऊया. हे पहा, हे पहा, आपले लाल माठच्या वड्या तयार आहेत. तुम्ही ह्या नक्की करून बघा. आणि जर तुम्हाला माझी ही आजची रेसिपी लाल माठ पालकची वडी ही ती रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की आवर्जून please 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 like comment करा. Thank you.